Hey guys, welcome back to the another video of Government Job channel. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आरोग्य विभागाच्या ग्रुप डीच्या ज्या एक्झाम्स झालेल्या आहेत त्यांच्या ॲन्सर कीजसुद्धा आता नवीन रिलीज झालेल्या आहेत. तर I hope की तुम्ही सर्व परीक्षार्थ्यांनी आपापल्या ॲन्सर कीज चेकआउट केलेल्या असतील. तर गाईज, आपण त्यावरून रॉ मार्क्सवरून एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत की कॅटेगरी वाईज तुम्हाला नेमके किती मार्क्स असायला हवे, जेणेकरून तुम्ही जो कट ऑफ आहे तो क्लिअर करू शकणार आहात. तर याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ कंप्लीट पाहत राहा. तर गाईज, तुम्ही पाहू शकता आरोग्य विभाग ग्रुप डीची एक्झाम झालेली आहे आणि तुमच्या ॲन्सर कीजसुद्धा रिलीज झालेल्या आहेत 15 तारखेपासून. परंतु बऱ्याच परीक्षार्थ्यांच्या मनात एक डाऊट आहे की नेमका कितीपर्यंत एक्सपेक्टेड कट ऑफ जाऊ शकतो किंवा कट ऑफ जाऊ शकतो. तर गाईज, रॉ मार्क्स म्हणजे तुमचे जे काही ॲन्सर कीमध्ये एकूण मार्क्स तुमचे काउंट होत आहेत की इतके इतके प्रश्न आहेत आणि तेवढे प्रश्न तुमचे क्लिअर झालेले आहेत किंवा करेक्ट येत आहेत. तर त्यावरून तुम्ही तुमचे मार्क्स चेकआउट केलेले असतील की इतके मार्क्स आपले भरत आहेत. तर जर आपण एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिला तर ओपन मेल कॅन्डिडेटसाठी 77 ते 80 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे. म्हणजेच की तुमचे मार्क्स किती असायला हवे, तर 154 ते 160पर्यंत जर का तुमचे मार्क्स येत असतील तर तुम्ही जो कट ऑफ आहे तो क्लिअर करू शकणार आहात. त्यानंतर ओपन फिमेल कॅन्डिडेटसाठी 75 ते 79 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे. त्यामध्ये तुम्हाला मार्क्स किती मिळतील, तर 150 ते 158 एवढे मार्क्स तुम्हाला मिळू शकतात. त्यानंतर OBC mail कॅन्डिडेटसाठी 71 ते 74 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे. जर का तुमचे 71 ते 74 पैकी कितीही क्वेश्चन बरोबर येत असतील तर तुमचे मार्क्स जे आहेत हे 142 ते 148च्या मध्ये असतील आणि जर का तुमचे मार्क्स 142 ते 148 या मार्क्सच्या दरम्यान आहेत तर होपफुली तुम्ही तुमचा जो काही कट ऑफ आहे तो क्लिअर करू शकणार आहात. त्यानंतर OBC female कॅन्डिडेटसाठी 69 ते 73 क्वेश्चन्स करेक्ट येणे अत्यंत आवश्यक आहे. जर का तुमचे क्वेश्चन्स करेक्ट येत असतील तर तुमचे मार्क्स हे 138 ते 146च्या दरम्यान भरत असतील आणि जर का तुम्हाला एवढे मार्क्स असतील तर तुमचा कट ऑफ जो आहे तो क्लिअर होऊ शकतो. त्यानंतर EWS mail कॅन्डिडेटसाठी कमीत कमी 77 ते 80 क्वेश्चन करेक्ट येणे आवश्यक आहे आणि त्यांचे जे मार्क्स असतील ते 154 ते 160 दरम्यान असायला हवे. त्यानंतर EWS female कॅन्डिडेटसाठी 73 ते 75 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे. म्हणजेच की एकूण 146 ते 150 तुमचे मार्क्स भरायला हवेत, तेव्हाच तुम्ही जो कट ऑफ आहे तो क्लिअर करू शकणार आहात. त्यानंतर VJA कॅटेगरीसाठी मेल कॅन्डिडेटसाठी 70 ते 72 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे. म्हणजेच की 140 ते 144च्या दरम्यान तुम्हाला मार्क्स मिळायला हवे. त्यानंतर VJA female कॅन्डिडेटसाठी 67 ते 70 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे. म्हणजेच की तुम्हाला जे मार्क्स आहेत ते 134 ते 140च्या दरम्यान असायला हवे. जर का तुम्हाला या दरम्यान मार्क्स असतील तर होपफुली तुमचा कट ऑफ जो आहे तो क्लिअर होऊ शकतो. त्यानंतर NTB mail कॅन्डिडेटसाठी 71 ते 74 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे. त्यासाठी 142 ते 148 तुमचा जो स्कोअर आहे, तुमचे जे मार्क्स आहेत ते असायला हवे. त्यानंतर NTB female कॅन्डिडेटसाठी 67 ते 70 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे, म्हणजेच की एकूण 134 ते 140च्या दरम्यान तुम्हाला मार्क्स मिळायला हवेत. त्यानंतर NTC mail कॅन्डिडेटसाठी 70 ते 74 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे आणि त्यावरून तुमचे जे मार्क्स भरत आहेत ते आहेत 140 ते 148. जर का तुम्हाला 140 ते 148च्या दरम्यान मार्क्स आहेत आणि तुम्ही NTC या कॅटेगरीशी बिलॉंग करतात तर तुमचा कट ऑफ जो आहे तो क्लिअर होऊ शकतो. त्यानंतर NTC female कॅन्डिडेटसाठी 67 ते 70 क्वेश्चन्स तरी कमीत कमी करेक्ट येणे आवश्यक आहे, म्हणजेच की तुमचे मार्क्स 134 ते 140च्या दरम्यान असतील तर होप ठेवणे चुकीचे नाही, कारण की तुमचा जो कट ऑफ आहे तो क्लिअर होऊ शकतो. त्यानंतर गाईज, NTD आणि NTD female कॅन्डिडेटसाठी, तर हे जे दोन कॅटेगरीज आहे NTC आणि NTD यांच्यामध्ये जास्त कट ऑफमध्ये डिफरन्स आढळत नाही. जेवढा कट ऑफ जो आहे तो NTCचा जातो त्याच दरम्यान कट ऑफ हा NTDचा सुद्धा जात असतो. त्यामुळे NTD mail कॅन्डिडेटसाठी 70 ते 74 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे, म्हणजेच की 140 ते 148 मार्क्स तुमच्याकडे असायला हवेत. आणि NTD female कॅन्डिडेटसाठी 66 ते 70 दरम्यान तुमचे क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे, म्हणजेच की 132 ते 140 दरम्यान जरी तुमचे मार्क्स असतील तर तुमचा कट ऑफ क्लिअर होऊ शकतो. त्यानंतर SC mail कॅन्डिडेटसाठी, SC mail कॅन्डिडेटसाठी 66 ते 68 एवढे क्वेश्चन्स तुमचे करेक्ट येणे आवश्यक आहे आणि त्याच्यावरून तुमचे मार्क्स जे आहेत ते 132 ते 136च्या दरम्यान भरतात आणि जर का तुम्हाला यामधील काही मार्क्स असतील तर तुमचा कट ऑफ क्लिअर होऊ शकतो. SC female कॅन्डिडेटसाठी 62 ते 65 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे, म्हणजेच की 124पासून 130पर्यंत तुमचे मार्क्स असायला हवे. जर का या दरम्यान तुमचे मार्क्स असतील तर होपफुली तुमचा जो कट ऑफ आहे तो क्लिअर होऊ शकतो. त्यानंतर ST mail कॅन्डिडेटसाठी 66 ते 69 क्वेश्चन्स करेक्ट येणे आवश्यक आहे आणि त्यामध्ये तुमचे मार्क्स जे आहेत ते 132 ते 138 भरतात. म्हणजेच की जर 66 ते 69पैकी तुम्हाला कितीही क्वेश्चन्स तुमचे बरोबर येत असतील किंवा त्यापेक्षा अधिक क्वेश्चन तुमचे बरोबर येत असतील तर तुमचा जो कट ऑफ आहे तो नक्कीच क्लिअर होणार आहे. त्यानंतर ST female कॅन्डिडेटसाठी 61 ते 63 क्वेश्चन करेक्ट येणे आवश्यक आहे, म्हणजेच की तुमचे मार्क्स जे आहेत हे 122 ते 126च्या दरम्यान भरत आहेत. तर गाईज, अशा पद्धतीने हा एक एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. या दरम्यान जर का तुम्हाला मार्क्स मिळत असतील, एवढ्या दरम्यान तुमचे क्वेश्चन्स क्लिअर होत असतील तर चांगलीच गोष्ट आहे, किंवा त्यापेक्षा अधिक तुम्हाला मार्क्स असतील तर गॅरंटीड आहे की तुम्ही तुमचा जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे किंवा ओरिजिनल कट ऑफ आहे तो क्लिअर करणार आहात. त्यामुळे अशा कॅन्डिडेट्सनी ज्यांचे या एक्सपेक्टेड कट ऑफपेक्षा अधिक मार्क्स आहेत त्यांना, तर अशा कॅन्डिडेट्सनी आतापासूनच आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी डॉक्युमेंट्स गोळा करणे, क्लिअर करणे आवश्यक आहे.
कारण की गाईज तुमचं नक्कीच सिलेक्शन होणार आहे आणि बाकीचे ज्या कॅन्डिडेट्सचे एक्सपेक्टेड कट ऑफच्या दरम्यान मार्क्स आहेत त्यांचंसुद्धा सिलेक्शन होण्याची शक्यता आहे. कारण की गाईज ग्रुप डीची जी एक्झाम आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की ज्या पद्धतीने एक्झाम झालेल्या आहेत त्यामध्ये जर का एकपेक्षा जास्त शिफ्टमध्ये आरोग्य विभागाच्या कुठल्याही एक्झाम झालेल्या असतील तर अशा शिफ्टमध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे. आणि ग्रुप डीची जर का आपण एक्झाम पाहिली तर एकूण 3 ते 4 दिवस ही एक्झाम चाललेली होती आणि एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये एक्झाम झालेली आहे. त्यामुळे या ग्रुप डीच्या तरी एक्झामचा कमीत कमी नॉर्मलायझेशन होण्याची शक्यता आहे. नॉर्मलायझेशनमध्ये काय होणार आहे की जे तुम्हाला मार्क्स मिळालेले आहेत त्यामध्ये आणखी मार्क्स वाढू शकतात किंवा कमीसुद्धा होऊ शकतात, कारण की शिफ्ट वाईज तुमचं जे काही नॉर्मलायझेशन आहे ते केल्या जात असते. नॉर्मलायझेशनमध्ये जर का तुमच्या शिफ्टमधील जे काही पेपर होता तो हार्ड आलेला असेल तर तुम्हाला मार्क्स जे आहेत ते वाढून मिळतील, किंवा तुमची शिफ्ट ही इझी होती बाकीच्या शिफ्टच्या कम्पॅरिझनमध्ये तर तुमचे मार्क्स जे आहेत ते कमीसुद्धा होऊ शकतात. तर कितीपैकी मार्क्स वाढू शकतात तर गाईज 10 ते 20पर्यंत मार्क्स जे आहेत हे नॉर्मलायझेशनमध्ये वाढत असतात किंवा 10 ते 20च्या दरम्यान तुमचे मार्क्स हे कमी देखील होऊ शकतात. त्यामुळे ज्या परीक्षार्थ्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांचेसुद्धा मार्क्स नॉर्मलायझेशनमध्ये कट होऊ शकतात किंवा ज्या परीक्षार्थ्यांना कमी मार्क्स आहेत त्यांचेसुद्धा मार्क्स हे नॉर्मलायझेशनमध्ये वाढू शकतात. त्यामुळे हे जे काही आपण एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिला हा संपूर्ण रॉ मार्क्सवर आहे, म्हणजेच की तुमचे आन्सर की ज्या रिलीज झालेल्या आहेत त्यामध्ये जे तुम्हाला स्कोअर येत आहे, जेवढे तुमचे क्वेश्चन्स करेक्ट येत आहेत त्यानुसार रॉ मार्क्सवर तुम्हाला एवढा कट ऑफ जो आहे तो पाहण्यास मिळू शकतो. परंतु अजूनही आता ऑब्जेक्शन्स मुलं घेत आहेत, आन्सर की रिलीज झालेले आहेत आणि बरेच असे क्वेश्चन्स पेपर आहेत ज्यामध्ये क्वेश्चन्स त्यांचे पर्याय हे चुकीचे आहेत आणि त्याच कारणामुळे बरेच परीक्षार्थी आक्षेपसुद्धा हरकतीसुद्धा नोंदवत आहेत. आणि याच कारणामुळे हरकती आणि आक्षेप नोंदवल्यानंतर जर का ती हरकत किंवा आक्षेप योग्य ठरत असेल तर त्याचे मार्क्ससुद्धा तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे बऱ्याच परीक्षार्थ्यांचे मार्क्स आणखी 2 किंवा 4 मार्क्सनी वाढू शकतात. तर गाईज ही संपूर्ण माहिती आपल्या आरोग्य विभागाच्या एक्सपेक्टेड कट ऑफवर होती. त्यामध्ये रॉ मार्क्सविषयीची आपण माहिती पाहिलेली आहे. आता येत्या काही दिवसांमध्ये ऑब्जेक्शन झाल्यानंतर फायनल आन्सर की रिलीज होतील आणि त्यानंतर तुमचे नॉर्मलायझेशनचे मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. नॉर्मलायझेशनमध्ये किती तुमचे मार्क्स वाढत आहेत किंवा कमी होत आहेत त्यानुसारच तुमचा कट ऑफ जो आहे तो ठरणार आहे. तर हा कंप्लीट एक व्हिडिओ रॉ मार्क्सवर जो एक्सपेक्टेड कट ऑफ बनत आहे त्यावरती आपण बनवलेला आहे. I hope की तुम्ही तुमच्या आन्सर कीज चेकआउट केल्यानंतर हा व्हिडिओ पाहत असाल तर जर का तुम्हाला या कॅटेगरी वाईज विविध क्वेश्चन्स किंवा मार्क्स तुमचे भरत असतील तर त्यानुसार तुमचा कट ऑफ जो आहे तो सुद्धा क्लिअर होण्याची शक्यता आहे. तर गाईज ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. I hope की तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन अपडेटसाठी. Thank you all.